नमस्कार, मी अभिलाषा आणि तुम्ही पाहता Chhapa Kata. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? Sharad Pawar यांनी नुकत्याच इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत याबाबत मोठा पत्ता टाकला आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांमधील फूट, त्यांचे कौटुंबिक संबंध आणि भविष्यातील राजकीय समीकरणं याबाबत सविस्तर जाणून घेऊया. दोन हजार तेवीस मध्ये Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांच्या विरोधात बंड करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दावा सांगितला आणि भाजप शिवसेना सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सामील झाले. निवडणूक आयोगाने Ajit Pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस नाव आणि घड्याळ चिन्ह दिलं, तर Sharad Pawar यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार नाव आणि तुतारी चिन्ह मिळालं. यानंतर दोन्ही गटांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका स्वतंत्रपणे लढवल्या. Sharad Pawar यांच्या गटाने लोकसभेत दहा पैकी आठ जागा जिंकला, तर Ajit Pawar गटाला फक्त एकच जागा मिळाली. या यशामुळे Sharad Pawar यांचं राजकीय वजन पुन्हा एकदा अधोरेखित झालं. पण आता Sharad Pawar यांच्या ताज्या विधानाने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, आमच्या पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एका गटाला वाटतं की Ajit Pawar यांच्या गटासोबत पुन्हा एकत्र यावं, तर दुसऱ्या गटाला भाजपपासून दूर राहावं असं वाटतं. ते पुढे म्हणाले, भविष्यात जर दोन्ही गट एकत्र आले तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण पक्ष उभं करताना सगळे एकत्र होते आणि त्यांची विचारधारा एकच आहे. Sharad Pawar यांनी हेही स्पष्ट केलं की एकत्र येण्याचा निर्णय Supriya Sule आणि Ajit Pawar यांनी घ्यावा, कारण ते स्वतः आता निर्णय प्रक्रियेपासून काहीसे बाजूला झाले आहेत. या विधानामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. Sharad Pawar यांनी हा पत्ता का टाकला? यामागे कोणता राजकीय डाव आहे का? गेल्या काही महिन्यांनंतर Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यात अनेक भेटी झाल्या, जसं की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीत किंवा पुण्यातील एका कार्यक्रमात. या भेटींमुळे काका पुतण्यातील राजकीय अंतर कमी होत असल्याचा चर्चांना बळ मिळालं. Ajit Pawar यांच्या गटातील नेते छगन भुजबळ यांनीही म्हटलं, Sharad Pawar आणि Ajit Pawar यांचे कौटुंबिक संबंध आहेत, त्यांना एकत्र येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दुसरीकडे काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की Sharad Pawar यांनी हे विधान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर केलं असावं. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर Maha Vikas Aghadi कमकुवत होऊ शकते. अशा वेळी Sharad Pawar यांनी आपल्या पक्षाच्या एकीकरणाच्या चर्चेने उद्धव ठाकरेंना अप्रत्यक्ष इशारा दिला असावा, असं काहींचं मत आहे. Sharad Pawar यांच्या या विधानाचा अर्थ काय? दोन्ही राष्ट्रवादी खरंच एकत्र येतील का, की हा फक्त राजकीय डावपेचांचा भाग आहे? याबाबत राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांनी मात्र एकीकरणाची शक्यता फेटाळली आहे. तरीही Sharad Pawar यांचा राजकीय इतिहास पाहता त्यांचं प्रत्येक पाऊल हे सुनियोजित असतं. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण दिलं होतं. आजही त्यांचं राजकीय कौशल्य आणि अनुभव यामुळे ते महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहेत. तुम्हाला काय वाटतं, Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकत्र येतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा नवीन नवीन राजकीय अपडेटसाठी Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.